स्वराज्याची राजधानी असलेल्या raygad मध्ये आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह जिथं यशस्वी केला आणि एक समतेचा संदेश Maharashtra मध्ये दिला, त्या पवित्र भूमीमध्ये जिथे छत्रपती शिवरायांनी हिरकणीचा सन्मान केला, महिलांचा सन्मान केला, त्या पवित्र भूमीमध्ये खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीचं आंदोलन झालं, ज्या पद्धतीने जाळपोळ करण्यात आली किंवा टायर जाळण्यात आले, हे अतिशय निषेधार्ह आहे. ज्या पद्धतीने मला एक व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा आहे.
अरे एवढी माणसं कशाला?
ही भाषा, हे अश्लाघ्य अश्लील विधानं हे छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मातीमध्ये जर कोणी करत असेल तर त्याचा मी जाहीर निषेध करतो. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ज्या पद्धतीने पालकमंत्र्यांची निवड केली, सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी ऑर्डर काढल्यानंतर अशा पद्धतीने जरी कोणी आंदोलन करत असेल, जाळपोळ करत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे. आदितीताई तटकरे या महिला व बाल विकास मंत्री म्हणून 2 वर्षामध्ये त्यांनी अतिशय प्रभावी काम केलं. 2.75 कोटी महिलांपर्यंत लाडकी बहीण योजना ज्यांच्या विभागाच्या माध्यमातून पोहोचली आणि खऱ्या अर्थानं महिला सबलीकरण, सक्षमीकरण ज्या महिलेने केलं त्या महिलेंचा पालकमंत्रीपद देऊन सन्मान हा सन्माननीय मुख्यमंत्री महोदय व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी केला. पण एका महिलेला पालकमंत्रीपद मिळाल्यानंतर अशा पद्धतीच्या घोषणा आणि अशा पद्धतीची विधानं करणं हे अत्यंत चुकीचं आहे, त्याचा मी निषेध करते. आणि खरं तर मला खात्री वाटते महायुतीमध्ये महिलांचा सन्मान केला जातो. एका महिलेला पालकमंत्रीपद मिळाल्यानंतर आणि ते आदितीताईंची लाडकी बहीण योजना यशस्वी झाल्यानंतर आदितीताईंना palkmantri देऊन खऱ्या अर्थानं त्यांचा तो सन्मान होता आणि तो झालाच पाहिजे. पण मला खात्री आणि विश्वास आहे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे याबाबत अतिशय सकारात्मक निर्णय घेऊन आदितीताईंनाच त्यांनी केलेल्या कामाचा सन्मान करण्यासाठी palkmantri पद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.